नाही, आता असं आहे की जुन्यांना घेणं ही आमची आता प्रायोरिटी नाही आहे, परंतु अनेक कार्यकर्ते येऊ इच्छितात ज्यांना जे सत्तेत गेलेले नाहीत पण ज्यांचा सत्ता मिळवण्यासाठी वापर झालेला आहे, असे घटक जे आहेत ते वेगवेगळ्या माध्यमातून संपर्कात आहेत. आमच्या पक्षाकडे नवीन चेहरेही यायला लागलेले आहेत. नवीन चेहरे, तरुण मुलं, तरुण कार्यकर्ते हे पुढे यायला लागले आहेत. त्यामुळे प्रत्येक मतदारसंघाचा विचार करून आम्ही योग्य तो विचार करू असा मी म्हणत नाहीये. कारण काय आहे की आमच्या पक्षाला जो त्रास मधल्या काळात झाला त्या त्रासाची देखील आठवण नैसर्गिकरित्या राहणारच. त्यामुळं आम्हाला आमचा पक्ष वाढण्यासाठी जे योग्य आणि आवश्यक आहे आणि आमच्या पक्षाची प्रतिमा ज्यात खराब होणार नाही असंच पाऊल आम्ही टाकू.